मला तर हसू याच्या याचं येतं आहे की माझा अर्ज गेल्यानंतर त्यांनी सव्वीस पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे जबाब घेतलेत. बरं, कुठला कर्मचारी हो म्हणणार आहे का? सगळ्यांनी नाही म्हणूनच सांगितलंय. आमचे पुरावे तुम्ही आधी घ्यायचे ना, आमच्याकडे पुरावे आहेत का नाही हे बघून त्यांचे जबाब घेणं गरजेचं होतं. त्याच्या आधी त्यांनी जबाब घेतलेत आणि मग पुरावे मागवलेत. मग नेमके पुरावे कशासाठी मागवलेत? कारण त्याच्यामध्ये प्रत्येक कुठलाही अधिकारी हो म्हणणारच नाही, तो प्रत्येक गोष्टीला नाही म्हणणार आहे, कारण कुणाला नोकरीवरनं जायचं नाही किंवा जिल्ह्याच्या बाहेर जायचं नाही. पण मला तरीसुद्धा नवनीत कावत यांच्यासारखे अधिकारी जे जिल्हा अधीक्षक पदावर आहेत त्यांच्याकडून अपेक्षा आहेत. त्यांना मी एवढीच विनंती करेन की आपण ताबडतोब या अधिकारी आणि कर्मचारी आम्ही जे काही पुरावे दिलेत त्यानुसार तातडीनं कारवाई करावी. सध्या अधिवेशन चालू आहे. जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजितदादा पवार, ते उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत आणि गृहमंत्र्यांनी सांगितलंय की आम्ही कुणालाच सोडणार नाही, कुणाची हायगाई केली जाणार नाही. मग कुणाची हायगाई केली जाणार नाही तर मग आपल्या पोलीस खात्यातले जो कोणी भ्रष्ट अधिकारी आहेत, जे चुकीचं काम करतात, ज्यांचे पुरावे देण्यात आले, त्यांच्यावर त्यांच्यावरची जी कारवाई आहे ती अधिवेशन सत्तावीस तारखेपर्यंत त्याच्या जी आहे ती करावी, जेणेकरून लोकांमध्ये खूप चांगला संदेश जाऊ शकतो.
Yes, thank you.